जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे हिंदू जनजागृती समिती, इस्कॉन आणि हिंदुत्ववादी यांची निवेदनाद्वारे मागणी. बांगलादेश येथील हिंदूंचे रक्षण करावे. बांगलादेश येथे गत काही महिने अल्पसंख्य असलेल्या हिंदूंवर जे पाशवी अत्याचार केले जात आहेत आणि तेथील शासन अन प्रशासन ही त्यावर काही कारवाई करण्याऐवजी एक प्रकारे त्यांना सहाय्य करत आहे. आता तर तेथील हिंदू नेते, साधू संत यांनाही खोट्या आरोपात अडकवण्याचे षडयंत्र केले जात आहे. याविरुद्ध बांगलादेशला खडे बोल ऐकवून तेथील हिंदूंचे रक्षण भारत सरकारने करावे, या मागणीचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना इस्कॉन, हिंदू जनजागृती समिती आणि हिंदुत्ववादी यांनी एकत्रितपणे दिले. यावेळी इस्कॉनचे नंदुरबार जिल्हा प्रमुख माधव शामसुंदर दास, हिंदू जनजागृती समितीचे राहुल मराठे, अविनाश पाटील, मयूर चौधरी, सुमित परदेशी, जितेंद्र मराठे, आकाश गावित आणि हर्षल देसाई उपस्थित होते. यावेळी निवेदनात मागण्या केल्या गेल्या. चिन्मय कृष्णदास यांची विनाअट सुटका. बांगलादेश सरकारवर दबाव आणून इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांची विनाअट सुटका करण्यासाठी भारत सरकारने पाऊल उचलावे आणि त्यांना आवश्यक ती सुरक्षा देण्यात यावी. हिंदू अल्पसंख्याकांचे संरक्षण. बांगलादेशातील हिंदू समाजाच्या धार्मिक स्थळांचे आणि सांस्कृतिक हक्कांचे रक्षण करण्यासाठी भारत सरकारने आंतरराष्ट्रीय मंचावर बांगलादेश सरकारला जबाबदारीची जाणीव करून द्यावी. आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप. बांगलादेशातील हिंदू समाजाच्या सुरक्षेसाठी आणि मानवी हक्कांसाठी संयुक्त राष्ट्रांसह अन्य आंतरराष्ट्रीय संस्थांची मदत घेऊन योग्य पावले उचलावी. बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी. भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव आणून अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करावी. अशा विविध मागण्यांचे पत्र जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हरे कृष्णा. आज आम्ही हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि इस्कॉन नंदुरबारच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. निवेदनाचा विषय असा होता की बांगलादेशमध्ये जे चिन्मय कृष्णदास स्वामी आहेत, इस्कॉनचे प्रमुख, तर त्यांना जी अन्यायकारक अटक केलेली आहे तर त्यांची लवकरात लवकर सुटका करावी आणि बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर, तिथल्या मंदिरांवर जे आघात होत आहेत तर ते आघात दूर होण्यासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करून आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून बांगलादेशवर दबाव निर्माण करावा आणि तेथील अल्पसंख्याक हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत ते त्वरित थांबवावे, यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांना आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या माध्यमातून आम्ही समस्त नंदुरबार जिल्हा बांधव यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे.
हरे कृष्णा. तो बांग्लादेश में जो हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, उस विषय में हम नंदुरबार में कलेक्टर ऑफिस में आवेदन पत्र दिया है हमने कि ये जो भी अत्याचार हो रहा है उस पर तुरंत सरकार कुछ कार्यवाही करे और इसको बंद करे और जो भक्तों को जेल में बंद किया गया है उनको मुक्त करे, ये हमारा उनसे अनुरोध है।